या ठिकाणी प्रचार हा आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. माझं वय नाही तेवढ्या माझ्या निवडणुका झालेल्या आहेत आणि प्रत्येक निवडणुकीचा मला वेगळ्या वेगळ्या अनुभव, सतत निवडणुका विधानसभेच्या नाही, मी सारखंच निवडणुकीला उभं राहत नव्हतो. सतत निवडणुका झाल्या असल्याकारणानं निवडणुकीतील बदल जे आहेत ते त्याचा मोठा कालखंड माझ्या आयुष्यामध्ये कधीच पडला नाही. त्यामुळे प्रत्येक बदलाचा साक्षीदार मी आहे. या ठिकाणी मी 30-35 वर्ष राजकारण करत असताना माझा चेहरा या शहराचा जातीवाद किंवा असा पद्धतीनं वातावरण दूषित करणारा कार्यकर्ता म्हणून असा कधीच नव्हता. आपण सगळे बरेच जण जुने जाणते मंडळी आहेत या ठिकाणी. या ठिकाणी माझा जे 30-35 वर्ष केलेलं जे कामाचं मूल्यमापन आहे ते आज मला मतदारां फिरल्यानंतर त्याचं मूल्यमापन माझं झालेलं आहे. कारण मी अपक्ष असल्याकारणानं कुणालाही कोणत्याही व्यक्तीला पाठिंबा देण्यासाठी काही बंधन नाही आहे. आणि मी पक्ष असल्यानंतर काय होतं की अध्यक्ष जो असतो पार्टीचा त्याला स्वतःहून अशा अनेक विविध संघटनाकडं पाठिंबा मिळवण्यासाठी जावं लागतं. पण मी तुम्हाला ह्या अंतिम टप्प्याच्या निवडणुकीमध्ये ठामपणे विश्वासानं सांगतो की मला सर्व संघटना घरी येऊन मला पाठिंबा दिलेला आहे. मातंग समाज असेल, RPIच्या काही विविध संघटना असतील, मातंग समाज, धनगर समाज, नाभिक समाज, ख्रिश्चन समाज, सर्व, आणि ताफ्याच्या ताफ्या, म्हणजे एकटं घेऊन आलं पत्र कोण असं नाही, आणि वैयक्तिकरित्या त्यांनी मिटिंग देखील लावलेली आहे. आणि म्हणून आणि बऱ्याच वेळा काय होतं की नोटा हा पद्धत निघालेली आहे. म्हणजे समजा दोन्ही उमेदवार जर आपल्याला पसंत नसतील किंवा एकाच विचाराचे असतील किंवा एकाच वृत्तीचे असतील तर पर्याय कोण, तर पर्याय भाऊसाहेब भोईर आहे. आणि माझा पर्याय हा सक्षम पर्याय आहे. म्हणजे ह्या ठिकाणी मी स्वतःला सिद्ध करून दाखवलेलं आहे. विशेषतः आता आनंद कोराळे हे चिंचवड विधानसभेचे अध्यक्ष आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उबाठाचे. पण त्यांना वाटलं माझं 30 वर्षाचं काम पाहून आणि विशेषतः चिंचवड गावातील एक अत्यंत धडाडीचा कार्यकर्ता, कोणतंही आमिष न दाखवता मतदान घेणारा असा हा आनंद कोराळे मला जाहीर नव्हे तर त्यांचं स्वतःचं ऑफिस मला देऊन सुरुवात केलेली आहे. त्यामुळं निश्चित मी जो निर्धार केला होता, आता बऱ्याच जण काय होतं निवडणूक फॉर्म भरल्यानंतर त्याच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. मी गेली 4 महिने ह्या मतदान टक्का कोणता समाज करत नाही मतदान त्यावर अभ्यास केला आणि सर्व मंडळींना एकत्रितरित्या करून 4 महिन्याचा माझा फळ काय, तर मला आज जो मिळत असलेला पाठिंबा, सर्व समाज मी ह्या ठिकाणी सिद्दीकीबाई बोलले की कारण का मला तर मी कधी मला आठवत नाही की मी कधी जातीच्या ह्या सगळ्या खोलात माझा जन्मच राजकीयदृष्ट्या पुरोगामी विचाराच्या वाटचाल करून झालेला असल्याकारणानं आणि आता राजकारणाचं तसं आता विचारधारा नेमकी राहिली कुठं हा देखील संशोधनाचा विषय आहे. त्यामुळं आता मला मग मी बदललो जरा, मग मी विचारधारा कोणती ठेवली, विकासात्मक विचारधारा, विकासात दृष्टिकोनातून आपल्याला कसं पुढं जाता येईल. त्यामुळं मला कलाक्षेत्राचा देखील फार मोठा म्हणजे फार मोठा जे मी केलेलं काम आहे गेले 30-35 वर्षामध्ये त्याचा पूर्ण पाठिंबा अनेक साहित्यिक, अनेक विचारवंत घरोघर माझ्यासाठी फिरतायत आणि माझं सगळं अंडर करंट मतदान आहे, लक्षात ठेवा. माझं रस्त्यावर दिसणारं मतदान नाही. 23 तारखेला तुम्हाला परिवर्तन 1001% दिसेल हे आत्मविश्वासाने मी सांगतो. कारण ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये काय असतं, जसजसं वय वाढत जातं माणसाचं तसं तसं आपल्याला निवडणुकीचंही वय वाढत जातं. त्या निवडणुकी पूर्वीच्या निवडणुका एक नेता आला, भाषण केलं, परिवर्तन होत होतं. काही लोकांना अर्थकारणाच्या माध्यमातून परिवर्तन करून पाहिलं, पण लोकांना ह्या सर्व गोष्टींची आता ते परीक्षा पूर्ण झालेली आहे त्यांची आणि त्यांना आता कळलं आहे की तुम्हाला मोठमोठ्या सोसायट्या मला स्वतः बोलवून त्यांनी मिटिंगा लावलेल्या आहेत, स्वतः बोलून. मग हे परिवर्तन आहे. अर्थात तो मतदार रस्त्यावर येणार नसतो, कारण का चर्चा, गर्दी, गोंधळ, मोठ्या मोठ्या पदयात्रा ह्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून होत असतात. पण 2-2.5 लाख लोक घरातच असतात, त्यांना काही घेणंदेणं नसतं, ते फक्त पाहत असतात. आणि म्हणून तुम्हाला निश्चित हे परिवर्तन दिसन, मी खात्रीपूर्वक सांगतो. कारण का माझ्याकडे कार्यकर्ते आलेले आहेत, नेते नाहीत. नेते आहेत ते आता नेते नावं नाही सांगणार, ते चालू आहे त्यांचं काय करायचं ते चालायचं ते चालू आहे. पण त्यांना एक बऱ्याच नेत्यांना अशी भीती आहे की पुढं पुढं जाऊन हेच व्हायचं शहराचं जे मागं 10 वर्ष झालं. आणि म्हणून मी एक त्यांना एक उत्तम आश्वासक आणि विशेषतः सिद्ध झालेला चेहरा आहे. म्हणजे पुढं जाऊन मी काय करणार आहे, मी असं करेन, मी तसं करेन असं नाहीच आहे, मी सिद्ध केलेलं आहे. त्यामुळं मला निश्चित तुम्हाला खात्री देतो की तुम्ही माझ्यासाठी खूप प्रचार करताय असं मला समजलं आतून, त्यामुळं तुम्हाला देखील धन्यवाद देतो. आणि काय विचारायचं असेल तर विचारा.